नमस्कार मित्रांनो, TRENDING MARATHI EDUCATION या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण तुमच्यासाठी रोजच्या रोज चालू घडामोडीचे प्रश्न हे मराठीतून घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी बारा व एकोणावीस मे दोन हजार चोवीस या आठवड्यातील सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी या बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर चला मित्रांनो, आपण बारा ते एकोणावीस या आठवड्यातील सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी बघूया. कोणत्या देशाचा क्रिकेटपटू जेम्स अँडरसनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, इंग्लंड. मित्रांनो, इंग्लंड देशाचा क्रिकेटपटू जेम्स अँडरसनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून ही निवृत्तीची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, या जेम्स अँडरसनच्या नावावर कसोटी क्रिकेटमध्ये सातशे विकेटची नोंद देखील आहे. हा देखील एक पॉईंट महत्त्वाचा आहे, तो लक्षात असू द्या. तर चला मित्रांनो, आजच्या दिवसाची आपण नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेत कोणत्या देशाला कायमस्वरूपी सदस्य बनवण्याचा ठराव मंजूर झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पॅलेस्टाईन. मित्रांनो, संयुक्त राष्ट्राच्या आमसभेमध्ये पॅलेस्टाईन देशाला कायमस्वरूपी सदस्य बनवण्याचा ठराव हा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, या प्रश्नासंदर्भात तीन पॉईंट आहे, ते देखील आपण जाणून घेऊया. तर पहिला पॉईंट असा आहे की संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत पॅलेस्टाईनला कायमस्वरूपीचा सदस्य बनवण्याचा ठराव हा मंजूर करण्यात आलेला असून भारतासह एकशे त्रेचाळीस देशांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. हा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. तर मित्रांनो, दुसरा पॉईंट असा आहे की नऊ देशांनी याला विरोध दर्शवलेला आहे. तर यावेळी पंचवीस देश देखील तटस्थ राहिलेले आहे. हा देखील तिसरा पॉईंट लक्षात असू द्या. तर चला मित्रांनो, नेक्स्ट चालू घडामोडी आपण बघूया. जगातील आतापर्यंत सर्वाधिक शक्तिशाली सौर वादळ किती वर्षानंतर पृथ्वीवर धडकलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, वीस. जगातील आतापर्यंतचे सर्वाधिक शक्तिशाली सौर वादळ हे वीस वर्षानंतर पृथ्वीवर धडकलेले आहे. मित्रांनो, याआधी दोन हजार तीन मध्ये पृथ्वीवर सौर वादळ हे आलेले होते. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी आपण आजच्या दिवसाची बघूया. दोनशे पन्नास I P L सामने खेळणारा विराट कोहली हा कितवा क्रिकेटपटू ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, चौथा. मित्रांनो, अडीचशे I P L सामने खेळणारा विराट कोहली हा चौथा क्रिकेटपटू ठरलेला आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया.
भारतीय भूदल हर्मिस नऊशे स्टारलायनर ड्रोन कोणत्या ठिकाणी सामील होणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, हैदराबाद. मित्रांनो, भारतीय भूदलात हर्मिस नऊशे स्टारलायनर ड्रोन हे हैदराबाद या ठिकाणी सामील होणार आहे. मित्रांनो, भारतीय भूदलात सामील होणाऱ्या हर्मिस नऊशे स्टारलायनर ड्रोनला दुसऱ्या दृष्टी टेन नावाने देखील ओळखले जाते. मित्रांनो, भारतीय भूदलात सामील होणारे हर्मिस नऊशे स्टारलायनर ड्रोन भंडी या ठिकाणाच्या तळावरून तैनात करण्यात येणार आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. बेचाळीसवी आशियाई सांघिक स्क्वॉश चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, चीन. मित्रांनो, बावीसवी आशियाई सांघिक स्क्वॉश चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीस ही चीन या देशात आयोजित करण्यात येणार आहे. मित्रांनो, चीनमध्ये बारा ते सोळा जून या कालावधी दरम्यान बावीसवी आशियाई स्क्वॉश चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन हे करण्यात येणार आहे. हा पॉईंट देखील लक्षात असू द्या, देश महत्त्वाचा आहे आणि त्या कालावधी देखील या प्रश्नासंदर्भात महत्त्वाचा आहे. दोन्ही पॉईंट लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. दोहा डायमंड लीग दोन हजार चोवीस स्पर्धेत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने कोणते पदक जिंकलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, रौप्य. मित्रांनो, दोहा येथे डायमंड लीग दोन हजार चोवीस स्पर्धेमध्ये भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने रौप्य पदक हे जिंकलेले आहे. मित्रांनो, दोहा येथे डायमंड लीग दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने अठ्ठ्याऐंशी पॉईंट छत्तीस मीटर भालाफेक करत रौप्य पदक हे जिंकलेले आहे. तर मित्रांनो, दुसरा पॉईंट असा आहे की दोहा डायमंड लीग दोन हजार चोवीस या स्पर्धेत चेक प्रजासत्ताक देशाचा भालाफेकपटू याकूब वाडलेने अठ्ठ्याऐंशी पॉईंट अडोतीस मीटर भालाफेक करत सुवर्णपदक हे जिंकलेले आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. आर बी आयने कोणाची एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणजेच ई डी म्हणून नियुक्ती केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, आर लक्ष्मीकांत राव. मित्रांनो, आर बी आयने आता आर लक्ष्मीकांत राव यांची एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून ही नियुक्ती केलेली आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया.
ए आय तंत्रज्ञानाचा समावेश असलेल्या लॅन्सेट कामिकाझ ड्रोन कोणत्या देशाने विकसित केलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रशिया. मित्रांनो, ए आय तंत्रज्ञानाचा समावेश असलेल्या लॅन्सेट कामिकाझ ड्रोन हे रशिया देशाने विकसित केलेले आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, I am P प्रश्न आहे, नोट डाऊन करून ठेवा आणि आपल्या करंट अफेअरच्या बुकमध्ये सर्वच प्रश्न हे नोट डाऊन करून ठेवत चला. याचा फायदा तुम्हाला येत्या आगामी पेपरमध्ये नक्कीच होणार आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. सामाजिक कार्यकर्ता बिरुबाला राभा यांचे निधन झालेले आहे. ते कोणत्या राज्याशी संबंधित होत्या? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, आसाम. मित्रांनो, सामाजिक कार्यकर्ता बिरुबाला राभा यांचे निधन हे झालेले आहे. ते आसाम राज्याशी संबंधित होत्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. पी श्याम निखिल हा भारताचा कितवा ग्रँड मास्टर बनलेला आहे? मित्रांनो, पी श्याम निखिल हा भारताचा ऑप्शन क्रमांक तीन, पंच्याऐंशीवा ग्रँड मास्टर बनलेला आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. इदाशिशा नोग्रांग यांची कोणत्या राज्याची पहिली महिला पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मिझोराम. मित्रांनो, ईशाशीर नोग्रांग यांची मिझोरम राज्याची पहिली महिला पोलीस महासंचालक म्हणून ही नियुक्ती झालेली आहे. मित्रांनो, मेघालय राज्याच्या पहिल्या पोलीस महासंचालकाची नियुक्ती झालेले इदाशिशा नोग्रांग या एकोणावीसशे ब्याण्णव बॅचच्या I P S अधिकारी आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. Indian Farmers Fertilisers Corporative Limited, त्यालाच आपण I double F C ओच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, प्रदीप संघाने. मित्रांनो, इंडियन फार्मर्स फर्टिलायझर कॉर्पोरेटिव्ह लिमिटेडच्या अध्यक्षपदी आता प्रदीप संघाने यांची नियुक्तीही झालेली आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. कोणत्या देशाच्या चंबहार बंदराचे संचालन करण्याच्या करारावर भारताने स्वाक्षरी केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, इराण. मित्रांनो, इराण देशाच्या चंबहार बंदराचे संचालन करण्याच्या करारावर भारताने आणि इराणने स्वाक्षरीही केलेली आहे. मित्रांनो, इराणमधील चंबहार बंदराचे संचालन करण्यासाठी दहा वर्षाच्या करारावर ही भारताने स्वाक्षरी केलेली आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया.
ASEAN Indian Trade in Goods Agreements समिटची चौथी बैठकीचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मलेशिया. मित्रांनो, ASEAN Indian Trade in Goods ॲग्रीमेंट्सची समिटची ही चौथी बैठक मलेशिया देशात आयोजित करण्यात आलेली आहे. तर चला, नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. आंद्रेई बेलोसोव यांची कोणत्या देशाच्या संरक्षण मंत्रिपदी नियुक्ती झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, रशिया. मित्रांनो, आंद्रेई बेलोसोव यांची रशिया देशाच्या संरक्षण मंत्रिपदी ही नियुक्ती झालेली आहे. तर चला, नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. सुलतान अझलन शहा हॉकी कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावलेले आहे? मित्रांनो, सुलतान अझलन शहा हॉकी कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद ऑप्शन क्रमांक एक, जपान देशाने पटकावलेले आहे. तर मित्रांनो, सुलतान अझलन शहा हॉकी ट्रॉफी दोन हजार चोवीसच्या अंतिम फेरीत जपानने पाकिस्तान देशाचा पराभव हा केलेला आहे. म्हणजे विजेता संघ हा जपान आहे, तर उपविजेता संघ पाकिस्तान हा आहे. हे दोन्ही पॉईंट लक्षात असू द्या. तर चला, नेक्स्ट चालू घडामोडी आपण बघूया. संयुक्त राष्ट्रांच्या वन मंचांची एकोणावीसवी बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, न्यूयॉर्क. मित्रांनो, संयुक्त राष्ट्रांच्या वन मंचांची एकोणावीसवी बैठक ही न्यूयॉर्क येथे आयोजित करण्यात आलेली होती. तर चला, नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. कोणत्या देशाचे गिर्यारोहक कामी रिया शेर्पाने एकोणतीस वेळा एव्हरेस्ट शिखर सर करून स्वतःचा विश्वविक्रम मोडलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नेपाळ. मित्रांनो, नेपाळ देशाचे गिर्यारोहक कामी रिता शेर्पाने एकोणतीस वेळा एव्हरेस्ट शिखर हे सर करून स्वतःचाच विश्वविक्रम मोडलेला आहे. तर चला, नेक्स्ट चालू घडामोडी या आठवड्यातील आपण बघूया. एप्रिल महिन्यातील I C C Player of the Month कोणता खेळाडू ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, मोहम्मद वसीम. मित्रांनो, एप्रिल महिन्यातील I C C Men's Player of the Month हा मोहम्मद वसीम हा खेळाडू ठरलेला आहे. तर मित्रांनो, एप्रिल महिन्यातील I C C Men's Player of the Month ठरलेला मोहम्मद वसीम हा खेळाडू यू ए ई देशाचा आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट लक्षात असू द्या. तर मित्रांनो, अशाच रोजच्या रोज टॉप टेन करंट अफेअरचे प्रश्न आणि आठवड्यातील सर्व महत्त्वाचे प्रश्न बघण्यासाठी TRENDING MARATHI EDUCATION चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला प्रेस करा. म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची आणि आठवड्यातील व्हिडिओची नोटिफिकेशनही तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल.
मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जवळच्या आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. त्याचा फायदा तुम्हाला आणि त्यांना येत्या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलचाच उद्देश असा आहे की कमी वेळेत जास्त अभ्यास व सर्व विद्यार्थ्यांपर्यंत विनामूल्य माहिती पोहोचवणे एवढाच आहे. TRENDING MARATHI EDUCATION या मराठी करंट अफेअरच्या एज्युकेशन चॅनलवरील कुठलाही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी येत्या आगामी पेपरमध्ये मागे राहता कामा नये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे चॅनलतर्फे मनापासून धन्यवाद.